आजच्या महापत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या एका निर्णयाबद्दल मला त्यांचं कौतुक पण वाटतं आणि त्यांचं अभिनंदन पण करावं असं वाटतं. याचं कारण असं आहे की आज 5 वर्षानंतर का होईना जनता जो निर्णय देते तो सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयापेक्षा श्रेष्ठ असतो, याची कबुली स्वतः उद्धव ठाकरेंनी दिलेली आहे. 5 वर्षांपूर्वी म्हणजे 2019मध्ये जेव्हा विधानसभेच्या निवडणुका झाल्या तेव्हा जनतेनं दिलेला निर्णय आमच्या बाजूनं नाही अशी कबुली शरद पवारांनी एका माध्यमाला दिलेल्या मुलाखतीमध्ये दिलेली होती. ते असं म्हणाले होते की जनादेश आमच्या बाजूला नाही आहे, आमच्याकडे संख्याबळ पण नाही आहे, त्यामुळे आम्ही सरकार बनवायचा प्रश्नच येत नाही. त्याच्यानंतर काही दिवसातच उद्धव ठाकरेंचा पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या तिघांनी मिळून सरकार बनवायच्या हालचाली सुरू केल्या. आणि तेव्हा असा एक प्रश्न निर्माण झाला होता की ह्या 3 पक्षांना जनतेनं नाकारलेलं आहे, त्यांना सरकार बनवायचा कौल दिलेला नाही. किंबहुना उद्धव ठाकरेंच्या भाषेत सांगायचं झालं तर किंबहुना हे 3 पक्ष एकमेकांच्या म्हणजे शिवसेना, त्यांच्याबरोबरची शिवसेना या 2 पक्षांच्या विरोधात लढलेली होती आणि त्यांची कुठलीही निवडणूक पूर्व युती नव्हती. फक्त संख्याबळ जुळवण्यासाठी हे 3 पक्ष एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी सरकार स्थापन करायचा निर्णय घेतलेला आहे. थोडक्यात त्यावेळी उद्धव ठाकरेंचा पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष या 3 पक्षांना जनतेनं नाकारलेलं होतं. आज उद्धव ठाकरे असं म्हणाले की शेवटी जनता हे सर्वोच्च न्यायालय आहे आणि ते मतदानाच्या माध्यमातून असं ठरवत असते की सरकार कुणाचं बनवायचं आणि कुणाचं नाही. त्यामुळे मला आज त्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं, कारण आज ते प्रामाणिकपणाने जनतेच्या न्यायालयासमोर उभे राहिलेले आहेत आणि जनतेचा कौल मागतायत. मागच्या वेळचा कौल त्यांना दिलेला नव्हता जनतेनं, तरीसुद्धा जनतेनं दिलेला कौल डावलून, नाकारून किंवा धुडकावून ते सत्तेवरती आले. त्यांनी एक सत्तेची मोठ बांधली, 3 पक्ष एकत्र आले, ज्यांना जनतेनं बहुमताचा कौल दिलेला नव्हता, सरकार स्थापन करा असा जनादेश नव्हता, तो जनादेश भाजप आणि शिवसेना, उद्धव ठाकरेंचा तेव्हाचा पक्ष, या दोघांना मिळून स्पष्टपणे दिलेला कौल होता. कारण या दोघांनी युती करून निवडणूक लढवलेली होती आणि ती काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात ती युती होती. निवडणुकीनंतरचं चित्र आपल्याला माहिती आहे की या 3 पक्षांना जनतेनं कुठल्याही प्रकारे बहुमत सिद्ध करायचा किंवा बहुमताचा कौल दिलेला नव्हता. 3 पक्षांना जनतेनं नाकारलेलं होतं हे स्पष्ट झालेलं होतं.
तरीसुद्धा संख्याबळ जुळवणं आणि ज्याला अवैध म्हणता येणार नाही पण अनैतिकपणे आघाडी करणं, निवडणूक नंतरची आघाडी करणं हा जनतेच्या आदेशाचा किंवा जनादेशाचा किंवा जनतेनं दिलेल्या कौलाचा एक अनादरच होता. पण तेव्हा उद्धव ठाकरेंनी जर असं म्हटलं असतं, जे शरद पवारांनी आधी म्हटलं आणि नंतर मग ते अमान्य म्हणजे नंतर मग त्याच्या विरुद्ध कृती केली, तेव्हा जर उद्धव ठाकरेंनी तेव्हा असं म्हटलं असतं की आम्हाला जनतेच्या अशा पद्धतीची आघाडी करून सरकार स्थापन करायचा कौल जनतेनं दिलेला नाहीये आणि जनता ही सर्वोच्च न्यायालय असते, निवडणुकीच्या माध्यमातून ती आदेश देत असते कोणी सरकार बनवायचं कोणी नाही, तसा आदेश आम्हाला त्या निवडणुकीत मिळालेला नाहीये. आम्हाला म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी एकत्र येऊन सरकार बनवायचा आदेश जनतेनं दिलेला नव्हता. जनतेचा स्पष्ट कौल हा शिवसेना भाजप युतीला होता. त्यामुळे घटनात्मकदृष्ट्या म्हणा किंवा कायदेशीरदृष्ट्या म्हणा, ज्याच्याकडे संख्याबळाची बेरीज बहुमतापेक्षा जास्त येत असते ते सरकार बनवू शकतात हे खरं आहे. पण हा जनादेशाचा आदर नाहीये, हा घटनात्मक तरतुदीचा भंग नाही, एवढाच फक्त त्याचा अर्थ होता. त्यामुळे 2019 मध्ये जनादेश ज्यांनी धुडकावला, जनादेश नाकारला, नैतिकदृष्ट्या ज्यांना कोणताही अधिकार नव्हता तरीसुद्धा ते तिघजण एकत्र आले, तीन पक्ष एकत्र आले, त्यांनी सरकार स्थापन केलं आणि नैतिकतेच्या आधारावरती नाही तरीसुद्धा एकूणच नियमानुसार सरकार स्थापन केलं, ह्याचा फायदा घेत त्यांनी बहुमत सिद्ध केलं, आणखीन सरकार स्थापन केलं. हा जनादेशाचा कौल असता आणि जनादेशाचा कौल मानायचं असं तेव्हा जर उद्धव ठाकरेंनी म्हटलं असतं तर त्यांना या दोन पक्षांबरोबर निवडणुकीनंतर अनैतिक आघाडी करून सरकार स्थापन करता आलं नसतं, ही वस्तुस्थिती आहे. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्धव ठाकरेंनी पुन्हा जनादेशाला हा जनतेच्या न्यायालयात गेलेले आहेत आणि जनतेला साथ घातलेली आहे की तुम्ही आता न्याय द्या. हा न्याय पुढच्या निवडणुकीत मतदानातून जनतेनं द्यावा अशी त्यांची अपेक्षा आहे. तर ह्यावेळी न्याय स्पष्ट असेल. जनता नेहमी न्यायच देत असते, कारण मतदानातून दिलेला न्याय हा न्यायच असतो आणि जो न्याय देते तो मान्य करावा लागतो. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाला किंवा कोणत्याही राजकीय पक्षाला मतदानातून मिळणारा कौल हा न्याय मान्य करावा लागेल. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे आता जर जनतेच्या न्यायालयात गेलेले आहेत तर 2019 साली आपण जनतेच्या न्यायालयानं दिलेला निकाल मान्य केला होता का किंवा तो स्वीकारला होता का, नैतिकतेच्या दृष्टीनं त्या निकालाशी आपण किती बांधील राहिलो, या सगळ्याची उत्तरं उद्धव ठाकरेंना द्यावी लागतील आणि मग नव्यानं जनतेच्या न्यायालयासमोर उभं राहावं लागेल असं मला वाटतं.